कोलंबी येथील कष्टकरी कामगार श्री संभाजी गादेकर व सौ शोभा गादेकर यांचा मुलगा रविकुमार माने 2021मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदासाठीच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे. त्याने हे यश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच त्याला या संघर्षात त्याच्यासोबत खंबीरपणे उभे राहिलेले व प्रत्येक अडचणीत त्याला साथ देणारे त्याचे श्री शंकरराव चव्हाण हायस्कूल कोलंबी येथील शिक्षक श्री PB Waghmare व श्री सुरेश देशपांडे यांना समर्पित केले आहे. या यशाबद्दल कोलंबी येथे ग्रामपंचायत कार्यालयातर्फे त्याचा सत्कार करण्यात आला. सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच रविकुमार यांचे शिक्षक श्री वाघमारे, सर्व मामा, माजी सरपंच श्री उत्तमराव गवाले तसेच रविकुमारचे मित्रमंडळ यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. तसेच गावातून भव्य मिरवणूक काढून प्रत्येक समाजातील सर्व नागरिकांनी त्याचे अभिनंदन केले व त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड, कोलंबीकर.
नाही नाही.
मुलाखत आहे.
प्रथम आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या CT India News चॅनलमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला पण सर. जिद्द आणि चिकाटीमुळे जे करू शकता आपण, जिद्द आणि चिकाटी करून आपल्यासमोर उदाहरण आहे आपले रवी सर. तर सर, आपल्या प्रवासाची थोडीशी आम्हाला माहिती द्यावी व माझं नाव ओमकार आणि मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे रवी सर आणि त्यांच्याकडून आपण त्यांच्याच शब्दाने ऐकूया की त्यांच्या प्रवासात काय काय झालं होतं. सर, माझा पहिला प्रश्न आहे, हे यश मिळाल्यानंतर तुमचे पहिले स्टेटस, व्हॉट्सअप स्टेटस जे राहते ते काय होतं?
सर, व्हॉट्सअप स्टेटसपूर्वी मला एका माझ्या मित्राचा फोन आला आणि ते म्हणाले की रवी सर कॉंग्रॅच्युलेशन. मला विश्वास बसत नव्हता की कॉंग्रॅच्युलेशन नेमकं कशाचं करता येते, पण त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन स्वीकारल्यानंतर मी स्वतः MPSCच्या साईटवर जाऊन PSIच्या अंतिम निवड यादीमध्ये मी माझं नाव बघितलं. त्यानंतर मला कळलं की आपल्या अंतिम निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे. तेव्हा खूप आनंद आणि आईवडिलाच्या जीवनाचा पूर्ण संघर्ष आठवला.
आपल्या शालेय व माध्यमिक शिक्षणाचा प्रवास कसा झाला?
सर, मी प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोलंबी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण श्री शंकरराव चव्हाण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोलंबी या ठिकाणून पूर्ण केलेलं आहे.
परीक्षा देऊन अधिकारी होण्याचे स्वप्न आपण कधी पाहिले होते?
सर, ज्या वेळेला माझं D.Ed झालं, D.Ed झाल्यानंतर मी नोकरीसाठी धडपडत होतो आणि मी बेरोजगार होतो. त्याच वेळेला मी काही अधिकारी लोक पाहिले होते, त्यांच्याकडे असणारा अधिकाराचा वापर, त्यांच्याकडे असणारी प्रतिष्ठा आणि त्यांच्याकडे असणाऱ्या समाजाप्रती करण्याची धडपड पाहून मी या प्रवासाकडे वळालो.
स्पर्धा परीक्षा तयारी करण्याच्या आधी आपला उदरनिर्वाहासाठी कसे प्रयत्न केले?
सर, माझे आईवडील हे आंध्र प्रदेश, आत्ताचा तेलंगणा या राज्यामध्ये निजामाबाद या शहरात बांधकाम मजूर म्हणून स्थलांतर केलं आणि त्यांचा नित्यनियमाचा संघर्ष होता. तर या संघर्षाची ज्योत माझ्या नेहमी मनामध्ये होती आणि एखाद्या मोलमजुराच्या मुलासाठी पुण्यासारख्या किंवा नांदेडसारख्या शहरामध्ये महिन्याला 6,000 ते 8,000 रुपये खर्च करून राहणं हे खूप अवघड आहे. आणि त्याच्यामुळे की हा प्रवास करत असताना अडचणीवर मात करण्यासाठी, हे धडपड करण्यासाठी मी स्वतः ट्युशन घेत होतो. त्याच वेळेला माझे आदरणीय गुरु माझ्या माध्यमिक शाळेतले श्री PB Waghmare sir, तसेच त्याच शाळेतील आदरणीय श्री सुरेश देशपांडे सर यांचं मला आर्थिक मदत लाभलेली आहे आणि जे काय आज PSI पद मला मिळालेलं आहे हे सर्वस्वी त्यांच्या आर्थिक मदतीवर मी हे मिळवू शकलो.
या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आपण कोणकोणत्या अभ्यास केंद्रात प्रवेश घेतला?
सर, मी MPSCचा अभ्यास करत असताना नांदेड सिडको येथील आंबेडकरवादी मिशनमध्ये प्रवेश घेतला. तिथे मी काही दिवस अभ्यास केला. सोबतच पुण्यामध्ये गेल्यानंतर गुरुकुल हा एक ज्ञानेश्वर पाटील सरांचा क्लास आहे, त्या क्लासमध्ये मी प्रवेश घेतला आणि मी तिथे कायद्याचा अभ्यास केला.
आई वडिलांची आर्थिक स्थिती नाजूक असून त्यांनी तुम्हाला कोण्या प्रकारे मदत केली?
सर, सर्वप्रथम माझ्या आईवडिलांनी आम्हाला संघर्ष करण्याची ही जिद्द निर्माण केली. आर्थिक परिस्थिती नसताना आईवडिलांनी स्वतः मोलमजुरी करून आम्हाला शिक्षणासाठी खूप जीवाचा म्हणजे पोटाला न खाता आमच्या शिक्षणासाठी खर्च करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. सोबतच हे करत असताना हे सगळं चित्र माझे गुरु पाहत होते आणि त्यांनी मदतीचा हात पुढे केला, म्हणून ह्या अडचणीतून मी खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडलो.
या स्पर्धा परीक्षेसाठी पहिले यश म्हणजे आपला आत्मविश्वास. तो आपण आपल्या कोणत्या विद्यार्थ्यांना पण सांगायचं आहे की आपण आपला आत्मविश्वास जे आहे ते कसा आणावा आणि आपला कंटिन्युअली अभ्यास कन्सिस्टंट होऊन कसा करावा.
तर आत्मविश्वास म्हणजे स्वतः ठरवल्यानंतर त्या गोष्टीला पूर्णत्वास नेणे हे आपली पूर्ण 100% जबाबदारी आहे, ही पहिली पायरी आहे. आणि ते यश मिळवण्यासाठी वाटेल ते कष्ट करणे ही दुसरी पायरी आहे. तसेच आम्हाला घरातून अगदी बालपणापासून आणि आदरणीय माझे गुरु PB Waghmare sir यांच्याकडून फुलेशाहू आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे. त्याच्यामुळे तो संघर्ष डोळ्यासमोर असल्यामुळे तो आत्मविश्वास अगदी लहानपणापासूनच होता.
2-3 वेळा यशाने तुम्हाला हुलकारणी दिली तरी तुम्ही खचून न जाता तुम्ही त्यांचा सामना करून तुम्ही याचा जे आहे ते म्हणजे तुम्ही परीक्षा देतच राहिले आणि तुमचा कष्टाला आखरी फळ मिळालं.
हो सर, निश्चितच कष्ट केल्यावर फळ मिळणार हे निश्चित आहे. तर गेल्या 6 वर्षापासून मी पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास आणि मुलाखतीमध्ये काही 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क अशा पद्धतीने माझी अंतिम निवड झालेली नाही किंवा मला पोस्ट मिळालेली नाही, अशा पद्धतीनं राहिलो. परंतु मला या प्रवासामध्ये या अपयशावर मात करण्यासाठी माझे मित्र, माझ्या वडील भावासारखे श्री प्रभाकर कदम हे माझ्या सावलीसारखे पाठीशी राहिले आणि विचाराशी बांधिलकी असल्यामुळे नेहमी त्यांची ऊर्जा माझ्याकडे संचारत राहिली आणि मी ह्या अपयशातून सुद्धा खूप जिद्दीने पेटून उठलो आणि यशापर्यंत पोहोचून घातलं.
तुम्ही ज्या ठिकाणी होत्या म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही होत्या आणि त्या ठिकाणी स्पर्धा दिसली, यात आपले निभाव कसे वाटले? म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी होत्या ना सर, त्या ठिकाणून कमी जण निघू शकतात वरी.
हो हो, निश्चितच आपण ग्रामीण भागातून असल्यामुळे आपल्यामध्ये थोडासा न्यूनगंड असतो, परंतु मला ग्रामीण भागातील मुलांना हे सांगावंसं वाटतं, आपल्यात खूप मोठी ताकद आहे, आपल्यात संघर्ष करण्याची जिद्द आहे, आपल्यात रात्र रात्र अभ्यास करण्याची ताकद आहे. फक्त एवढंच असतं की त्याला एक वेगळी दिशा मिळाली पाहिजे आणि त्यांना एक मार्गदर्शक हवा. तर ते मी स्वतः जाणलं आणि ठरवलं की आपल्यात जिद्द आहे आणि आपल्याला ती करायचीच आहे. मग आपण केल्यानंतर आपल्याला यश मिळणारच, म्हणून मी पूर्ण झोकून दिल्यानंतर हे जिद्दीनं पेटल्यामुळं हे यश मिळालं.
या यशानंतर तुम्हाला आणखी काही करायचं आहे की याच यशावर तुम्हाला थांबायचं आहे?
सर, निश्चितपणे ही यशाची माझी पहिली पायरी आहे. यानंतर 2024ची महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा येणार आहे, ज्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, DYSP या उच्च पदाच्या जागा भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे मी आता येणारा काळ जास्तीत जास्त समारंभ करत न बसता मी लवकरात लवकर पुणे या शहरामध्ये जाणार आणि पुढच्या ध्येयासाठी मी प्रयत्न करणार आणि एक उच्च पदावरचं पद मिळवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार.
ग्रामीण भागातले जे विद्यार्थी राहतात तुम्ही त्यांना कोण्या प्रकारे जे आहे ते ऊर्जा देऊ शकता?
सर, मीही एका मजुराच्या घरी जन्म घेतला, अगदी ग्रामीण भागात, नायगाव तालुका, नांदेड जिल्हा आणि कोलंबी हे गाव अगदी छोटंसं गाव आहे. अशा ठिकाणाहून मी जर एका अधिकारी पदावर जाऊ शकतो. भलेही मी पुण्यामध्ये अभ्यास केला असेल, परंतु माझं शिक्षण हे 12वीपर्यंत जिल्हा परिषद शाळा श्री शंकरराव चव्हाण हायस्कूल कोलंबी या ठिकाणून झालेलं आहे. तर निश्चितचपणे जर मी होऊ शकतो तर माझ्या गावातला किंवा ग्रामीण भागातला कोणताही विद्यार्थी हा निश्चितपणे अधिकारी होऊ शकतो असं मला हमखास वाटतं. फक्त त्यांना एकच करायचं आहे, त्यांना एक दिशा द्यायची आहे, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि ते भविष्यामध्ये निश्चितच अधिकारी होतील ही मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो.
सर्वप्रथम माझ्या चॅनेलकडून आणि माझ्या चॅनेलवर तुम्ही तुमचा टायमातला वेळातला वेळ देऊन सर माझ्या चॅनेलवर तुम्ही येण्याचे जे आहे ते हे केल्या. आणि सर नमस्कार आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीबद्दल माझ्या चॅनेलकडून आणि माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आज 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 बाबासाहेबांची ही जी जयंती आहे त्याबद्दल मी बाबासाहेबाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझ्या भावना या दोन शब्दात व्यक्त करतो. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. धन्यवाद.